हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes G K मध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्राचीन भारतातील जीके पाहणार आहोत. सिंधू संस्कृतीतील रास्ते कसे होते?
A green and yellow basket. I wrote a letter to my love, and on the way I dropped it, dropped it, I dropped
रास्ते एकमेकांना नव्वद अंश कोनात छेदत असत व रास्ते रुंद होते. हडप्पा आणि मोहनजोदडो ही शहरे कोणत्या प्रमुख नदीकाठी वसली होती?
A tisket, a tasket, a green and yellow basket. I wrote a letter to my love, and on the way I dropped it, dropped it, I dropped
उत्तर आहे रावी नदी काठी वसली होती. सिंधू संस्कृतीतील लोकांची भाषा कोणती होती?
A tisket, a tasket, a green and yellow basket. I wrote a letter to my love, and on the way I
Sindhu संस्कृतीतील भाषा ही चित्रलिपी होती आणि ती आजपर्यंत कुणालाही वाचता आली नाही, म्हणून त्याला अज्ञात भाषा असे देखील म्हणतात. मोहनजोदडो मधील सर्वात मोठे भवन कोणते आहे?
A tisket, a tasket, a green and yellow basket. I wrote a letter to my love, and on the way I
उत्तर आहे धान्य कोठार किंवा अन्नागार.
He picked it up and put it in his pocket.
मोठे स्नानागार ग्रेट बाथ कोठे आढळले आहे?
A tisket, a tasket, a green and yellow basket. I wrote a letter to my love, and on the way I
उत्तर आहे मोहनजोदडो.
He picked it up and put it in his pocket.